मावशीला आंघोळ करायची आहे.
आंघोळी करा, आंघोळी पहिले आंघोळी करा आणि मग फ्रेश व्हा, म्हणजे मेकअप खराब नाही.
हा का? चला पटापटा. पहिला तू चाल, पहिला नंबर तुला, डुबकी मार, मग आम्ही तुझ्या मागे.
हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. आज मी खूप लवकर उठली आहे. घड्याळामध्ये पहाटचे पाच वाजले आहे आणि आज मी वॉकिंगला नाही चालली आहे, आज मी दुसरीकडे चालली आहे. झोपेतून उठल्यानंतर मी अशी दिसते, खूप अवतार खराब दिसतोय ना. तर आता मी ना आंघोळ करून आहे ना छान अशी मस्त तयार होऊन तुम्हाला पुन्हा भेटते. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आता घड्याळामध्ये ना सहा वाजत आलेले आहे आणि माझी तयारी पण झाली आहे. तर असं आवरलंय मी. ही कांजीवरम साडी घातली मी ग्रे कलरची आणि चालली आहे साखरपुड्याला, एंगेजमेंटला. तर माझ्या मामाच्या मुलीची एंगेजमेंट आहे पिंपळनेरला, पण पिंपळनेर खूप लांब आहे, जाण्यासाठी चार तास लागतात, त्यामुळे ना खूप लवकर निघायचं आहे आणि पाचचाच टायमिंग दिलेला आहे, पण सहा वाजत आलेले आहे आवरता आवरता. तर चला पाच ते दहा मिनटामध्ये मी निघतेच आहे. थोडं ता पाणी वगैरे पिते मी आणि निघू. तर चला. आणि आता मी निघाली आहे मामाच्या घरी. तर मला आहे ना एक सख्खे मामा आहे, पण बाकीचे भरपूर मामा आहे. तर ते मामा पण लोंढे गल्लीमध्येच राहतात, जवळजवळच राहिला आहे. आणि इथे आली मी आता, अगदी पाचच मिनटं लागतात इथे येण्यासाठी. तर ह्या बस आलेल्या होत्या सर्व इथे दोन.
तर गाड्या निघून राहिल्या ना, पाचलाच निघत होत्या, आता सहा वाजून गेले. पटकन
माझी एक मावशी ग
भारती ताई, भारती ताईला तर
देवान आंघोळ घालते का?
हा त्या काय लता ताई आल्या.
हा, लता मावशी येते. निघतो आता आम्ही, बस पण आलेले आहे, इकडून उजेड पडतो. आणि माझ्या मामी, या पण माझ्या मामी आहे. आणि आमची छकुली नवरीबाई गेली पुढे, चार वाजताच गेली ती. आता आम्ही बसमध्ये बसू आणि आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. सर्वजण व्हिडिओमध्ये कार्यक्रम बघा, एन्जॉय घ्या. चला आता बसमध्ये लता मावशी आली आहे, भारती मावशी ना देवान आंघोळ घालतीये. तुम्ही तर डायरेक्ट फ्रंटला,
तू कुठं झालं
मग तुमच्या शेजारी बसणार आहे.
कोणचे? हा हा
इथं कोण नाही ना?
हा
लता मावशी चला आता मी बसते.
कधी
अजून पण बरेच येणार आहे.
नारायण कधी? आणि काल तर याला होता तो, लग्नाला होता काल.
हात देऊ का?
नाही विट्याच्या कोणचा मोठा
लता मावशी इथं बस, मी तिकडून बसते.
ही बॅग
चला चला पटापटा चला.
वहिनी ऐक ना, तू बसून घे ना, स्टोल हातात घे, सीटावर स्टोल आहे पाय.
ये वैशू बस.
चाल, माझी दुसरी मावशी हळूहळू आली.
गा जागा नसती भेटली तुमच्या गाडीला, जागा नसती भेटली, गाडी नाही
उघडायला जागा आहे का?
चाल पटकन.
मी लगेच नाही
व्हिडिओ घेऊ द्या. बस तिथं, इथं बस.
मला ऐकत नाही म्हणजे.
पाव कोणाला?
पण का बरोबर खायचे कोरडे का?
आपल्याला का?
अरे का का सांगा ए वडापाव नाश्ता आहे नऊ वाजता.
वड्या संग. <laughs>
पण हा निपट म्हणजे आपण आधीच्या गाड्या गेल्या.
आय बापा विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
आता आमची बस निघाली आहे पिंपळनेरला. तर या बसमध्ये सर्वजण माझ्या मावशी, लेडीज सर्वजण बसलेले आहे. आणि बाहेरचा रस्ता तुम्हाला दाखवते. खूप म्हणजे खूप धुकं पडलेलं होतं सकाळी सकाळी. इतकं धुकं होतं ना की रस्तासुद्धा पुढचा दिसत नव्हता आणि पुढच्या गाड्याही दिसत नव्हत्या. तर हे बघा, अजिबात काहीच दिसत नाही. पण हळूहळू ड्रायव्हरने गाडी व्यवस्थित नेली. आई आणि मावशी तर पुढेच बसलेल्या होत्या आणि गाडीमध्ये बसमध्ये ना विठ्ठलाची पांडुरंगांची गाणी लावलेली होती. आता मस्तपैकी थोडं थोडं ऊन पण पडायला लागलेलं आहे आणि छान असं मस्त फ्रेश वातावरण आहे. आता रस्ताही दिसतोय, तर मस्त वाटतोय. आणि आज आहे एकादशी, त्यामुळे बऱ्याच जणांना उपवास होता. सकाळी सकाळी सर्वजण लवकर आलेले होते पाच साडेपाच वाजता आणि आता सर्वांना चहा घ्यायचा होता. मग पुढे जाऊन आहे ना एक ठिकाणी चहा घेणार होते सर्वजण. आता आम्ही उतरलोय, चहा पाणी घेणार आहे, हॉटेलकडे जाणार आहे. अजून एक बस येते म्हणून थांबलोय. हा, मावशीला आणि त्यांना चहा घ्यायचा आहे, सर्वांनाच घ्यायचा आहे, मला पण. <laughs> आज बाहेर आली, नाश्ता पण पाव घेतले ना बसमध्ये, पाव ठेवलेले. आता हॉटेलवरती जातील, गरम गरम मस्त वडे वगैरे घेतील. खुर्चीवर बस ना ग. बैल तर लय मोठे मोठे. धर ग, हळूहळू.
धर का वैश मावशी.
दिला वैशू मावशीला, मामेला दे ना, मला दे. हा घे तुला दे अजून एक.
गुळाचा चहा चांगला आहे.
गुळाचा आहे.
मस्त लागला ना? मी पण घेणार आहे आता. कडक आहे, थोडासा थंड होऊ देते. आम्ही सर्वांनी छान असा मस्त कडक कडक गुळाचा चहा घेतला आणि पुन्हा बसमध्ये आलो. दुसरी बस पण त्या साईडला उभी होती, ती पण आलेली होती. आणि इथे ना छान असा मस्त वडापावचा नाश्ता चालू झालेला आहे. मस्त गरम गरम बटाटवडे घेतलेले होते, त्याचसोबत तिखट मिरची.
ते बघ तिथं पाव आहे.
मस्त गरम गरम वडापाव बसमध्येच आले बॉक्समध्ये. सकाळचे साडेनऊ वाजलेले होते आणि प्रवास लांबचा होता, चार पाच तास लागले. तिथे जाऊन पण कार्यक्रम होणार, त्यानंतर जेवण होणार, तर त्यामुळे मग मामा मामींनी ना बसमध्येच नाश्ता घेतला, कारण खाली उतरण्यात खूप वेळ गेला असता. बसमध्ये खाता खाता बस पण चालते आणि आजूबाजूला सर्व काही डोंगर दिसत आहे. बस आता घाटाच्या रस्त्याने चाललेली आहे. आजूबाजूला आहे ना असं थोडं खोल दिसतं आणि एका साईडला डोंगर दिसतात. आणि आता आम्ही पण आहे ना लवकरच पोहोचू पिंपळनेरमध्ये. आता गावात आलेलो आहे.
ए बा, आंघोळी करून घ्या चला. नदी आली नदी. मावशीला आंघोळ करायची आहे.
आंघोळी करा, आंघोळी पहिले आंघोळी करा आणि मग फ्रेश व्हा, म्हणजे मेकअप खराब नाही.
हा का? चला सगळे मला उतरा, आंघोळी करून घ्या. चला पटापटा. पहिला तू चाल. पहिला नंबर तुला. डुबकी मार, मग आम्ही तुझ्या मागे. लॉनच्या समोर इथे ना नदी आहे, उतरलोय सर्व काही आता इथे. चाल ना वैशू मावशी, अगं चाल ना, मध्ये आपण जाऊन बघू ना. व्हिडिओ मध्ये आलंय बर का, बाथरूम कुठे आहे?
बसमधून उतरल्या उतरल्या सर्वजण वॉशरूम शोधत होते आणि आता आम्ही आलोय कार्यालयामध्ये, लॉन्समध्ये. तर सर्व पाहुणे इथे आलेले बसलेले, आम्ही पण आलोय, पण सर्वात मागे बसावं लागलं आम्हाला. आणि हा स्टेज आहे, या स्टेजवर सर्व होता, गाणे पण आलेले होते आणि ही मुलगी माझ्या मामाची मुलगी, माझी बहीणच लागते, ती पण तयार झालेली होती. तर तिला पण तुम्हाला दाखवते मी, चला.
माझी बहीण आहे, मामाची मुलगी फाल्गुनी. आज तिची एंगेजमेंट आहे आणि खूप छान दिसते.
आणि फाल्गुनी ना डॉक्टर आहे, बी एम एस. नवरदेव पण डॉक्टर आहे. परत विचारशाल नवरदेव काय करतो, डॉक्टर आहे नवरदेव. माझे दाजी, काय नाव आहे तुमचं सांगा दाजी? डॉक्टर आहे ते. आणि आज दोघांची पण एंगेजमेंट आहे, साखरपुडा. सर्वांनी आशीर्वाद द्या दोघांना. कार्यक्रम बघा सर्व काही संपूर्ण तुम्हाला मी शेअर करणार आहे. आणि खूप छान जोडी एकदम मस्त दिसते ना. कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला, तुलाही पण. Thank you. पाहिलं का किती लांबचं दिसतंय, पाहिलं का? हा, किती लांबचं दिसतंय, पाहिलं का?
पगारे परिवार आणि मिठे परिवार हा विवाह आज रोजी पक्का झाला. वांगनिश्चय झालेला आहे साखरपुडा.
हा आपल्याला जवळ याच्यातच पाहायचंय काय आपल्याला?
आता साखरपुडा सुरुवात होत आहे.
कार्यक्रमाला आता सुरुवात झालेलीच होती. समोर स्टेजवरती मामा आणि त्यांचे नवीन व्याही एकमेकांना भेटताय. मानपानाचा जो काही विधी असतो ना तो चालू इथे. आणि लाल जॅकेट घातलेले ना ते मामा आहे माझे आणि नवरदेव मुलाचे वडील. तर दोघांना पण तुम्हाला दाखवलं इथं मी. त्यानंतर आता इथे मुलगा येईल, तर मुलगा आहे ना डॉक्टर आहे, B M S Ayurvedic doctor, Sahyadri हॉस्पिटलमध्ये असतात ते नाशिकमध्ये. आणि फाल्गुनी पण डॉक्टरच आहे बी एम एस. तर दोघंही डॉक्टर आहे. आणि खरं सांगते दोघांची जोडी ना एकच नंबर दिसत होती. दोघं पण एकदम छान मस्त क्यूट दिसत होते. आणि मामींनी ना मुलाला चैन केलेली होती सोन्याची आणि अंगठी. तर नवरदेव मुलाकडच्यांनी पण फाल्गुनीसाठी ना मस्त नेकलेस, इयरिंग्स घेतलेल्या होत्या, अंगठी घेतलेली होती. तर हे सर्व काही सांगतात तिकडच्या या भागामध्ये काय काय घेतलेलं आहे म्हणून मी तुम्हाला सांगितलं. आणि हा सर्व काही विधी खूप छान होतो साखरपुड्याचा, एंगेजमेंटचा, तुम्हाला सर्वांना बघायला आवडतो. आणि मी खूप मागे बसली होती, पण आता मी पुढे आली आहे कारण मला एवढं शूट घेता येत नव्हतं जे काही विधी असतात साखरपुड्याचे ते. आता फाल्गुनी पण इथे आलेली आहे आणि खरं सांगते रेड कलरच्या साडीमध्ये खूप छान दिसत होती. आमच्याकडे शक्यतो आहे ना साखरपुड्याला जी पहिली साडी घालतात ना ती अशी पिंक किंवा रेड कलर, ऑरेंज कलर म्हणजे अशा कलरच्याच असतात. नंतर मग आपण कोणताही कलर घालू शकतो. आता नवरदेव मुलगा पण आलेले आणि त्यांनी पण खूप छान असा मस्त ड्रेस घातलेला होता आणि दिसायला पण मस्त होते ते. तसा स्वभाव तर एकच नंबर आहे त्यांचा. पहिल्याच भेटीत मला खरंच खूप भारी वाटलं त्यांच्याशी बोलून. आणि इथेच फ्रंटला मी पुढे बसलेली, माझ्या मागे मामी बसलेल्या आहे. तर आम्ही सर्वजण इथेच बसलो होतो. तर आता रिंग सेरेमनीचा कार्यक्रम होणार आहे. आणि हे बघा छान अशा मस्त दोन अंगठ्या आहे ना झुल्यामध्ये झुलताय आणि भारी आहे ना, मला तर हे खूप आवडलं म्हणून मग मी शूट केलं आणि तुम्हालाही दाखवलं. आता जे काही मानापानाचे विधी होतात ते होत आहे. आणि आता इथे फाल्गुनी चेंज करून आलेली आहे. तर खूप छान अशी मस्त बॉटल ग्रीन कलरची साडी तिने वेअर केलेली होती आणि ती पण तिच्यावरती भारी दिसत होती. फाल्गुनी आणि पूजा सोबतच्याच, तर दोघी पण आहे ना नीटच्या कोर्ससाठी नाशिकमध्ये एकाच रूममध्ये राहायच्या.
दोघींनी पण नीटचा कोर्स आहे ना सोबतच केला आणि दोघींचं बॉन्डिंग खरंच खूप भारी होतं. जोपर्यंत त्या सोबत होत्या ना तोपर्यंत त्यांनी एकमेकींना कधीही सोडलं नाही. आणि फाल्गुनी ना स्वयंपाकामध्ये खूप हुशार होती, तर बऱ्याच रेसिपीज आहे ना पूजा तिच्याकडूनच शिकलेली आहे. आणि फाल्गुनीला आम्ही सर्वजण आहे ना घरी छकुलीच म्हणतो. तर छकुलीचा स्वभाव आहे ना खरंच खूप भारी, मनमिळाऊ आणि सतत हसतमुख राहणारी. तर आता तिला हळदी कुंकू लावल्यानंतर आहे ना सर्व बायकांना इथे हळदी कुंकू लावलं जात आहे. तर हळदी कुंकवाचा कार्यक्रम जो काही असतो साखरपुड्यामध्ये तो चालू होता आणि हे सर्व झाल्यानंतर मग एंगेजमेंटचा कार्यक्रम होणार. तर ही सर्व काही छान अशी मस्त तयारी इथे केलेली होती. जे काही बाजूला हंडे ठेवलेले ना त्यामध्ये गरम पाणी टाकतात आणि खूप गार थंड आईस त्यामध्ये टाकला जातो आणि मग त्यांचं रिॲक्शन होऊन तो धूर तयार होतो. तर बराच वेळेस तुम्ही बघितलं असेल लग्नांमध्ये, साखरपुड्यांमध्ये, तर हे सर्व काही तुम्हाला इथे दिसेल. आता फाल्गुनी आणि तिचे मिस्टर होणार आहे, तर दोघं पण उभे आहे आणि आता हा कार्यक्रम पण छान मस्त होणार आहे. तर चला बघत राहा व्हिडिओ संपूर्ण आणि कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. श्याम मामांना दोन मुली, फाल्गुनी सर्वात मोठी आणि दोन नंबरची तेजू, तर ही हाय करते सर्वांना. आणि सर्वात लहान मुलगा चैतन्य. तर तीन मुलं आहेत त्यांना आणि मामी, मामींचं नाव रुपाली मामी. मामी आहे ना कॉलेजच्या स्कूलच्या मुलांचे जे ड्रेस तयार होतात ना तो बिझनेस आहे त्यांचा, ड्रेस डिलिव्हरी करतात ते स्कूलला आणि बेकरी पण आहे. रिंग सेरेमनीचा कार्यक्रम सर्व काही छान असा मस्त झाला आणि सर्वांना भूक लागलेली होती. बाजूलाच जेवणासाठी सोय केलेली होती. बऱ्याच जणांना एकादशी होती, त्यांच्यासाठी साबुदाणा खिचडी पण ठेवलेली होती आणि आम्ही सर्वजण आता मस्त जेवण करायला बसलोय, मावशीन त्या पण.
एंगेजमेंटचा कार्यक्रम पण झालाय, आमचं जेवण पण झालंय. आता दुपारचे अडीच तीन वाजले आणि इथेच आहे ना खूप छान असं मस्त गार्डन आहे. झाडं लावलेली अशी नारळाची झाडं आहे मोठी मोठी. खाली पण असं मस्त हिरवळी आहे, ग्रास आहे गवताचं. आणि सर्व काही पाहुणे काही गेले काही आहे. आणि इथे ना खूप छान असं मस्त मंदिर आहे. अजून मी काय आतमध्ये गेलेली नाही, बघितलं नाही, पण चला खूप छान मस्त आहे. तर मावशीन त्या गे-, गेल्याय पुढे, आई पण गेली पुढे. हा हा चाल. हा मावशीला औषध द्यायचंय. तू बसले गप्पा मारीत, तू बसले गप्पा मारीत. मावशीचं औषध देऊ द्या पर्समध्ये.
देवाला डोकं लागल्याशिवाय देवाला आपली डायरेक्ट हे जाती.
काय जाती बोल.
ए साळुंकाला नाही, साळुंकालाच लागली. या पिंडीला लावी, त्या पिंडीला जिथं तीन राहते ना तिथं ह्या आपलं टिकलीचं कुकाचं तिथं लागलं पाहिजे. चला कार्तिक स्वामी इथं गणपती बाप्पा इथं मध्ये आपली
चला आता आम्ही सर्वजण रोशनीच्या घरी जाणार आहे. हे रोशनीचे दीर आहे, लहान आहे, रोशनीच्या सासूबाई. चला आता तुमच्या घरी घेऊन जा आम्हाला. <laughs> रोशनीचं नाशिकचं घर पाहिलंय सर्वांनी, आता रोशनीचं पिंपळनेरचं घर बघायचंय. सामोड्याचं, हा सामोड्याचं, सामोड्याचं. <laughs> चला चला उठा. मामाची मुलगी रोशनी तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. रोशनी पिंपळनेरमध्येच दिलेली आहे, तिचं सासर आहे पिंपळनेरमध्ये, सामोडे गावामध्ये. पिंपळनेरपासून आहे ना सामोडे गाव आहे ना तीन किलोमीटरच्या अंतरावर.
इकडं वांग मावशी बोलली का इकडं वांगे खूप छान भेटतात, हिरवे हिरवे वांगे आहेत. आम्ही तिला बोललो तू उतर आणि वांगे सर्वांसाठी घे.
आलो आता आम्ही रोशनीच्या घरी. ग्रे कलरचं एक घर आहे ना रोशनीचं. चला.
तेव्हा या नातीचं युट्यूब पाहत राहते बरं का मी.
हा का, कविताने मला कॉल केला होता, सांगत होती मला मम्मी पण बघते. म्हटले हा का.
मी त्या पोरींना म्हटलं अगं एवढी छान छान रेसिपी दाखवती, तिचं युट्यूब बघत जा तुम्ही.
चला आता
आता माहित झालं. तिकडून निघाल्या ना, आम्ही जिथं गाडी लावली ना त्या बायका ते घेऊन निघाल्या ना, तर मग आम्ही तिथंच होतो.
घर म्हणजे एकदम करमण्यासारखं.
मग त्या म्हणे या या इकडनं,
हम्म
मला तर लय आवडलं.
त्यांच्यासोबत डायरेक्ट पुढे गेलो.
बाहेर किती छान वाटतं ना, मस्त आहे,
मग मला तर लय आवडलं.
मोकळ्याची मोकळं छान आहे.
मस्त मोकळं वातावरण आहे ना बसायला उठायला.
आपले तर नुसते छोटे छोटे
तुमचं मोठं आहे ना, मग छोटं झालं, बांधून घ्या मोठं.
आमचं आहे मोठं, पण मग आता कुटुंबाच्या मानाने जरा थोडस.
रोशनीचं हे सासरचं घर. तर रोशनीच्या सासूबाईंना आमच्या सर्वांसाठी इथे चहा ठेवताय मस्त. त्यांनी चहा ठेवला आणि मामींनी तो चहा सर्वांसाठी गाळला, कपामध्ये सर्वांना दिला. मावशीन त्या सर्व काही मागच्याच ओट्यावरती बसलेल्या आहे. आणि इकडच्या साईडला पण दोन रूम आहे, मागे पुढे, मागे एक आणि पुढे एक, दोन्ही पण मी तुम्हाला दाखवते. छोटे छोटे पण छान आहे. असे पाहुणे वगैरे कोणी आलं तर त्यांच्यासाठी ठेवलेले त्यांनी अशी सोय करून. अशा प्रकारे मामी माझा चहा इथे घेऊन आल्या. मामी इकडे चहा घेऊन आले मला. चला आता बाहेर जाऊ आपण. येऊ का? या तुम्ही सिन्नरला.
हो, येऊ ना.
कांदे लावले गेले होते काय?
चा- बाकीचे लावले गेले, आता रोपायचे तुकडे राहिले होते, ते चालू आहे. मध्ये पुतणीचं लग्न होतं ना.
किचनमध्ये जाण्याच्या आधी पण आहे ना पुढे दोन तीन खोल्या होत्या. सर्वात पुढची ही खोली जिला आपण लिव्हिंग रूम म्हणतो, बैठक खोली, ती पण अशी मस्त छान होती. आणि ही घरं आहे ना जुन्या पद्धतीमध्ये बांधकामामध्ये केलेली, अशी भक्कम असतात पण खूप भारी होतात.
चला चला, टाइम झालाय, चला.
त्या गाडीत जेवढं बसेल तेवढं बसा, मी खाली उतरतो.
हम्म.
नाही नाही, नका नका उठा तुम्ही जा, आम्ही बरोबर येऊ आता.
आम्हाला ना यांना सोडून आम्हाला घ्यायला या,
यांना सोडून आम्हाला घ्यायला या मग.
<laughs> भारती मावशी आणि मम्मी आहे ना चाललंय सिन्नरला ह्या गाडीमध्ये.
तुला अक्कल पाहिजे ना, आपण भेटू राहिलो.
मम्मीचे मामा आहे, जागा होती गाडीमध्ये, मग त्यांना दोघींना पण घेतलं त्यांनी सोबत आणि गेल्या त्या.
नाही नाही, गाडी आहे ना.
आता आम्हाला पण गाडी येईल दुसरी. रोशनीचं घर बघितलं आम्ही, तुम्हाला कसं वाटलं? आवडलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तिथून मग त्यांनी आम्हाला पुन्हा आहे ना लॉन्सकडे सोडलं. तर तिथे बस आहे ना भरत आलेल्या होत्या, कारण सर्वांना आता सिन्नरला जायचं होतं. कार्यक्रम पण संपलेला होता आणि आम्ही सर्वजण आता बसमध्ये बसून निघालोय पुन्हा सिन्नरकडे. तर छान असं मस्त वातावरण आहे, इव्हिनिंगची वेळ झालेली आहे आणि खिडकीमधून मांगी तुंगीचा जो डोंगर आहे ना तोही दिसतोय.
सकाळी सर्वजण पहाटे लवकर उठलेले होते ना, त्यामुळे झोप झालेली नव्हती. बसमध्ये बसल्यानंतर सर्वजण छान मस्त झोपी गेलेले होते आणि गाणंही भारी लागलेलं होतं, त्यामुळे मी ते शूट केलं. आणि आता आम्ही सर्वजण आहे ना चाललो आहे सिन्नरकडे. तर सिन्नरला आल्यानंतर इथेच मी रस्त्यावरती हायवेलाच मारुती मंदिराजवळ उतरून घेतलं मोठ्या बहिणीने आणि मी. लोंढे गलीमध्ये बस गेली निघून.
जेवण करून घे मम्मी, तुला भूक नाही लागली का?
अजिबात नाही. आमच्या पूजाने छान अशी मस्त भजी बनवली आहे. बटाट्याची आहे का?
येस.
आणि कढी बन नाही, हा भात आहे का?
कढी पुढे मम्मी.
कढी पुढे आहे का?
हा.
अंशू पण आली आम्हाला भेटायला.
पनीर बनवताना घरीच बनवायचं.
कढी बनवली आहे.
काय तुझी रे बामटी कढी भजी आवडत आहे मला, तर मामाला एक फोन नाही.
चाल ना, चाल ना बेटा.
जेव ना मग, खाय ना, खाय ना.
जेवून आल्यावर का? जेवून आलं, जेवून.
जेवून आला.
अरे बाप्पा.
अंशू भजी खाते का? भजी खाय ना.
आम्हाला वाटलं आम्हाला वाटलं तू बी गेलाय का गाडी.
नाही नाही, हा मी जातो.
मग.
कसा आला साखरपुडा?
चांगलं झालं, छान झाला, मस्त. मम्मी नाही आले अजून?
नाही.
अरे बापरे.
ए नका.
आता आम्ही घरी आलोय. मी साडी चेंज केली आणि पूजाने ना आमचा स्वयंपाक वगैरे सर्व काही करून ठेवलेला होता. अरुणाकाला पण इकडेच बोलवलं आम्ही, तिचा पण स्वयंपाक तिने केला होता. मस्त कढी, भजे, चपात्या, भात सर्व काही तयार आहे. आता आम्ही जेवण करून घेतो. सागर पण आलाय.